तुझं नाव काय?
माझं नाव सानिया मुंडे.
बर, मुंडे. कुठल्या शाळेत आहेस?
शरदचंद्र पवार.
हे टी-शर्ट वाटप करण्यात आले का तुम्हाला?
हो.
किती दिवस झाले?
काल काल दिले.
काल दिलेत. बर, आणि काय दिले? टोपी?
हो, कॅप आणि शर्ट दिले.
बर, या काय कशाचा हेतू काय याचा?
म्हणजे जे वयस्कर माणसं असतात त्यांना नंबर किंवा कोणती खोली ते क्रमांक माहीत नसतात ना, मग त्यांना आपण जरा सांगितल्यावर ते जाऊ शकतील, त्याच्यासाठी आम्हाला हे काम करायला सांगितलं.
मदत करणे. बर, आता तुम्ही मदत करायला आलात का?
हो.
होय. किती जण आहे तुम्ही मुली?
आम्ही पूर्ण 16 जण आहेत अजून.
16.
दुपारी दुसरे जण आहेत.
ह्या शाळेतले?
हो.
किती तास सांगितले तुम्हाला?
आम्हाला एक 6.
6 तास सांगितलेत. कितीला आहे म्हणली तू?
मी आता 10वी.
दहावीला. यावर्षी पहिल्यांदाच काम करायला का हे?
हो.
सेवेचं? ओके, धन्यवाद. हां, किती दिवस झाले देऊन? टी-शर्ट कधी दिलेत?
काल.
काल. काय तुम्हाला टी-शर्ट देण्याचा हेतू काय त्यांचा? म्हणजे काय मदतनीस म्हणून बोलवलं का?
हा, आम्हाला त्यांनी मदतनीस म्हणून बोललेले आहे.
हा, बर.
या ठिकाणी अनेक लोक येत आहेत, त्यांना मार्ग दाखवण्यासाठी आम्हाला येथे बोलवलेले आहे. आम्हाला एक प्रकारे मदतनीस म्हणून या ठिकाणी उभे केलेले आहे आम्ही लोकांना.
कुठल्या शाळेतला आहे तू?
शरदचंद्र पवार प्रशालेमधले आम्ही मुलं आहोत. या ठिकाणी पाण्याची सोय आम्हाला केलेली आहे. परत नाश्ता सकाळी आम्हाला दिलेला आहे. आता सध्या आमची ड्युटी चालू आहे.
मतदारांना दिले का पाणी? तिकडे सोय आहे का?
हा, मतदारांना सोय केलेली आहे पाण्याची. त्या ठिकाणी आतमध्ये अनेक लोक आहेत. आम्ही RSPचे विद्यार्थी आहोत.
बर, कुठल्या शाळेत आहे तू?
आम्ही शरदचंद्र पवार प्रशालेचे विद्यार्थी आहोत.
ओके, धन्यवाद.